मुलगा किंवा मुलगी प्रेमात पडली की त्यांची थेट भेट होते ती चांगल्या कॉफी शॉपमध्ये. कॉफी मागवून साधारणतः तास दीड तास आस्वाद घेतात, मग गप्पा होतात आणि भेटीचं रूपांतर होतं ते प्रेमात. सगळ्यांना प्रेमात पाडणारी कॉफी नेमकी आली कुठून, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. परीक्षेच्या आधीची रात्र पोरं पोरी कॉफी पिऊन जागे राहतात आणि वर्षभर न केलेला अभ्यास एका रात्रीत पूर्ण करतात, तोही कॉफीमुळे. ऑफिसातलं काम जास्त असेल तर एक कॉफी ब्रेक घेऊन कपभर कॉफी मारल्यानंतर कामाला उत्साह येतो. मग ती कॉफी ब्रँडेड असो किंवा टपरीवरची. खरं तर कॉफीचं हे वेड आपल्याला लावलं ते पाश्चात्य लोकांनी. कॉफी पिल्यानंतर उत्साहवर्धक वाटतं आणि कामाला हुरूप येतो. कॉफीचा उगम हा अरबातला. इथोपियामध्ये कालादी नावाचा एक बकऱ्या पाळणारा होता. एक दिवस त्याला त्याच्या बकऱ्या नेहमीपेक्षा जास्त उत्साही दिसत होत्या, इकडे तिकडे बागडत होत्या आणि त्याला नेमकं काय झालं हे कळेना. आणि दुसऱ्या दिवशीही त्या तशाच वागत होत्या. मग या कालादीने शोध घ्यायचं ठरवलं की बकऱ्या नेमकं खातायत काय आणि हे खाल्ल्यानंतर जातात कुठे. त्यांनी बघितलं की त्याला लक्षात आलं, रानातली छोटी छोटी लाल फळं खाल्ल्यामुळे त्यांना उत्साह येतो. त्यानं ती फळं एका फकीराला दाखवली आणि बकऱ्या हे खाल्ल्यामुळे खूपच उत्साही दिसतात असं त्याने त्याला सांगितलं. कालादीने त्या फकीराला ती फळं खाण्याची विनंती केली. फकीर भडकला आणि त्याने ती फळे सगळी चुलीत फेकली, पण भाजलेल्या त्या फळांचा सुगंध सगळीकडे दरवळू लागला. मग दोघांनी त्या भाजलेल्या बियांना बारीक पूड करून गरम पाण्यात टाकली आणि ते पाणी पिलं. आता ही दंतकथा आहे की सत्य याबाबत लोकांचं दुमत आहे, पण कॉफीचा जन्म झाला तो इथिओपियामध्येच. इथिओपियामधून कॉफी पोहोचली ती येमनच्या मोचा बंदरापासून. तेव्हापासून मोचा कॉफी असं समीकरण तयार झालं. येमनमध्ये कॉफीचे पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जाऊ लागलं. मग तुर्कस्थान, पर्शिया, इजिप्त देशांमध्ये देखील कॉफीचं उत्पादन सुरू झालं. तिकडे कॉफीला काहवा असं म्हणत. अनेक सुफी संगीत ध्यान साधना करताना, रात्री जागताना कॉफीचं सेवन करायचे. ऑटोमन साम्राज्यात तर सगळीकडे कॉफीची दुकानं दिसू लागली. लोक तिथे चर्चेसाठी जमू लागले. एक दिवस मक्याच्या न्यायालयाने कॉफीचा होणारा परिणाम बघून कॉफीच्या सेवनावरती बंदी घातली. हा निर्णय कैरो, इजिप्त आणि इथोपियामध्ये देखील लागू करण्यात आला. या निर्णयाविरुद्ध लोक रस्त्यावर उतरले आणि मग ही बंदी उठवण्यात आली. कॉफीचे उत्पादन आणि व्यापार आपल्याकडे राहावा यासाठी येमनने बरेच प्रयत्न केले. बाहेरच्या देशात निर्यात होणाऱ्या कॉफींच्या बिया गरम पाण्यात उकळून वाळवून देऊ लागले, म्हणजे कॉफीचे पीक घेणे कोणाला शक्य होणार नाही हा त्यामागचा एक हेतू होता. अरबस्थानातून कॉफी भारतात, इंडोनेशिया आणि पश्चिमेतील अनेक देशांमध्ये पोहोचवली गेली. पूर्वी कॉफी विकत घ्यायची असेल तर ती येमन या देशाकडून विकत घ्यावी लागत असे. अशातच बाबा बुधन म्हणून भारतातील एक सुफी संत 16व्या शतकात मक्का येथे यात्रेसाठी गेले असताना त्यांनी कॉफीच्या बिया दक्षिण भारतात आणल्या. तेव्हापासून भारतात कॉफीचं पीक घ्यायला सुरुवात झाली.
1600च्या दशकात डच लोकांनी कॉफीच्या लागवडीला सुरुवात केली. याआधी त्यांनी MM मधून काही बिया चोरून आणल्या होत्या आणि त्यांची लागवड केली, पण तिथल्या थंड वातावरणात कॉफीचं पीक टिकलं नाही. कॉफी लोकप्रिय झाली ती बोस्टन टी पार्टी आणि अमेरिकेतल्या राज्यक्रांतीनंतर. इंग्लंडने चहावर जबरदस्त कर लावला होता. त्याचा निषेध म्हणून बोस्टनच्या किनाऱ्यावर चहाचे जहाज पाण्यात बुडवून टाकून अमेरिकन लोकांनी निषेध केला. यालाच बोस्टन टी पार्टी म्हणून ओळखलं जातं. चहाची जागा जेव्हा कॉफीने घेतली, कॉफी हे अमेरिकन लोकांचं आवडतं पेय. आज अमेरिका सगळ्यात जास्त कॉफी आयात करते. जगात तेलानंतर सगळ्यात जास्त व्यापार होतो तो म्हणजे कॉफीचा. कॉफी ही उत्साहवर्धक आहे, कारण त्यातल्या असलेल्या कॉफी नावाच्या घटकामुळे. बकऱ्यांना खाल्लेलं फळ आज मानवी जीवनाचा महत्त्वाचा अंग बनलेला आहे. आम्ही घेतलेल्या कॉफीचा शोध तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.